नमस्कार, Sarkarnamaमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आणि मी संदीप. अर्थात आपण मगासपासून म्हणजेच सकाळपासून <laughs> नेमकं महाराष्ट्रातलं आणि देशातलं चित्र काय आहे याचा अंदाज तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवतोय. पण आता हा अंदाजच अक्षरशः निकालात बदलू पाहतोय की काय अशी परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झाली आहे. जो एक्झिट पोल होता त्या एक्झिट पोलमध्ये जे आकडे सांगण्यात आले की महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या आकड्यांमध्ये घट होईल, तर ते आता जवळपास सत्य होताना दिसतंय. कारण आता महाराष्ट्रातली परिस्थिती अशी आहे की महाविकास आघाडीचे अनेक उमेदवार आघाडीवर आहेत, तर महायुतीचे उमेदवार पिछाडीवर आहेत. अर्थात शाहू महाराज ही एक अशी लढत होती कोल्हापुरातली की ज्यावेळी उमेदवार दिला गेला त्याच वेळी तो निवडून येणार अशी ताकद त्या शाहू महाराजांमध्ये होती. कारण कोल्हापूरवासियांना निश्चितपणे शाहू महाराजांवर प्रेम आहे, त्यांच्याविषयीची आस्था आहे. संजय मंडलिक यांना शिंदे गटाकडून पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आली, पण अर्थातच त्या ठिकाणी शाहू महाराज आता आघाडीवर आहेत. कोल्हापुरात कोल्हापूरवासियांनी अक्षरशः विजयाचा गुलाल उधळलेला आहे. संभाजीराजे छत्रपती यांनी देखील स्पष्टपणे म्हटलंय की मी आता विरोधकांबद्दल काही बोलणार नाही, हा विजयाचा आनंदोत्सव आहे तो साजरा करतोय आम्ही. याचाच अर्थ शाहू महाराज 100% जास्तीत जास्त मताधिक्याने त्या ठिकाणी निवडून येतील. कारण की हा गुलाल तर अजून निकाल लागण्यापूर्वीच उधळला गेलेला आहे, निकाल लागल्यावर कोल्हापूर काय होईल? याचा अर्थ हे स्पष्ट आहे की आता महायुतीचे उमेदवार निश्चितपणे पिछाडीवर आहेत. तिकडे चंद्रशेखर बावनकुळे ज्यांच्या हातात महाराष्ट्राच्या भाजपची कमान होती, आता त्यांनी काय करायचं हा प्रश्न महाराष्ट्रासमोर नव्हे भाजपच्याच सगळ्या कार्यकर्त्या आणि समर्थकांसमोर उभा राहिलाय. कारण चंद्रशेखर बावनकुळे तातडीनं सागर बंगल्यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी रवाना झाले आहेत. बारामतीतले हाय व्होल्टेज लढत या ठिकाणी काय होणार, नणंद निवडून येणार की भाऊजे निवडून येणार, राष्ट्रवादी अजित पवार गट वर्सेस राष्ट्रवादी शरद पवार गट, सुनेत्रा पवार वर्सेस सुप्रिया सुळे, आणि त्या ठिकाणी आता सुप्रिया सुळे जवळपास 48,000 मतांनी आघाडीवर आहेत. त्यामुळं या ठिकाणी निश्चितपणे बारामती साहेबांचीच असा शिक्कामोर्तब होण्याचा फक्त एक छोटासा औपचारिकतेचा भाग राहिला असेल, कारण 48,000चं मतदान मताधिक्य मोडीत काढणं, तोडणं, ते लीड गाठणं यासाठी आता इतर मतदारसंघातले विधानसभा मतदारसंघातले आमदारां त्यांनी किती लीड दिलंय याच्यावर ते अवलंबून आहे. अमरावतीमध्ये देखील नवनीत राणांचं मताधिक्य घटलेलं आहे. फक्त 791 मतांची आघाडी नवनीत राणांकडे आहे. त्या ठिकाणी प्रहारचे बच्चू कडू यांनी आपला उमेदवार देऊन मोठ्या प्रमाणात <clears throat> Navneet Rana यांच्या समोर आव्हान उभं केलं आणि त्या आव्हानाचा फटका कुठेतरी नवनीत राणांना बसतोय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. महाराष्ट्रात सध्या भाजप मोठा पक्ष जरी असला तरी दुसऱ्या क्रमांकावर ठाकरे गट गेलेला आहे. विदर्भात 10 पैकी फक्त 2 जागांवर महायुती आघाडीवर आहे, तर 8 ठिकाणी मविआ म्हणजेच महाविकास आघाडी आघाडीवर आहे. <clears throat> मराठवाड्यात 6 ठिकाणी मविआ तर महायुती 2 जागांवर आघाडीवर आहे. पश्चिम महाराष्ट्रात महायुती पुणे मावळमध्ये 2 जागांवर आघाडीवर आहे, तर मविआ 7 जागांवर आघाडीवर आहे. महाराष्ट्रात एकमेव सांगलीतून काँग्रेसचे बंडखोर अपक्ष विशाल पाटील आघाडीवर आहेत. याचाच अर्थ हे स्पष्ट आहे की महाविकास आघाडीच्याच बाजूनं कौल दिला गेलेला आहे. जनतेला हे बिलकुल पटलेलं नाही, पक्ष फोडाफोडीचं राजकारण जनतेला आवडलेलं नाही. त्यामुळे ही आत्ताची निवडणूक कोणत्या नेत्यानं आपल्या हातात घेतली असं म्हणता येणार नाही, ही जनतेनं हातात घेतलेली आहे. उद्धव ठाकरेंच्या सभा झाल्या, शरद पवारांच्या सभा झाल्या, मोदींच्या सभा झाल्या, अजित पवारांच्या सभा झाल्या, वेगवेगळे मंत्री केंद्रातून बोलवण्यात आले, त्यांच्या देखील सभा झाल्या. पण या ठिकाणी लोकांनी नेत्यांचं न ऐकता फक्त आणि फक्त त्या निष्ठेवर विश्वास ठेवणाऱ्या कार्यकर्त्यांनी एकच काम केलं की आता निवडणूक आपल्या हाती घ्यायला पाहिजे, आणि ते जनतेनं यावेळी हे दाखवून दिलेलं आहे. लोकसभा ही विधानसभेच्याच या सगळ्या आतापर्यंत होणाऱ्या निवडणुकांची नांदी आहे की काय असंच म्हणावं लागेल, कारण कुठल्याही परिस्थितीत ऑक्टोबरमध्ये जेव्हा विधानसभा लागतील तेव्हा पुन्हा एकदा प्री अलाइनमेंट होते की काय असा प्रश्न निर्माण झाला होता, पण आता तशी शक्यता वर्तवण्यात येत नाही, कारण महाविकास आघाडीला यावेळी महाराष्ट्राच्या जनतेने स्वीकारलेलं आहे. लोकसभेच्या माध्यमातून जास्तीत जास्त मताधिक्य देण्याचा प्रयत्न या ठिकाणी मतदारांनी केलेला दिसतोय. सोलापूरमधून प्रणिती शिंदे 10,000 मतांनी आघाडीवर आहेत. राम सातपुते मोठं एक तगडं आव्हान त्या ठिकाणी उभं होतं, 2 आमदार एकमेकांविरोधात उभे ठाकले होते, पण राम सातपुते मुळातच हे माढा लोकसभा मतदारसंघात येतात, माळशिरस हा त्यांचा विधानसभा मतदारसंघ, पण भाजपनं त्या ठिकाणी प्रणिती शिंदे यांच्या विरोधात सोलापुरातून त्यांना निवडणूक रिंगणात उतरवलं. पण प्रणिती शिंदे, सुशीलकुमार शिंदेचा सपोर्ट, इतक्या वर्षांची राजकीय वारशाची परंपरा, आणि दुसरी गोष्ट यावेळी महाविकास आघाडीच्या सोबतची सहानुभूतीची लाट, त्याचा फायदा प्रणिती शिंदेना होताना दिसतो. सांगलीत तर विशाल पाटील यांच्या लिफाफ्यात 55,000 मतं पडलेली आहेत आतापर्यंत, म्हणजे 55,000 मतांनी ते आघाडीवर आहेत. विशाल पाटील, संजय काका पाटलांना तगडं आव्हान तर त्यांनी दिलंच, शिवाय चंद्रहार पाटील या पहिलवानाला देखील आता कदाचित धूळ चारण्यात विशाल पाटील आघाडीवर ठरतायत का हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. कारण की विशाल पाटलांनी यावेळी काँग्रेसमधून बंडखोरी केली, अपक्ष म्हणून निवडणूक लढवली, भले काँग्रेसनं त्यांच्यावर कोणत्याही प्रकारे कारवाई केली नाही, पण छुपी मदत काँग्रेसवासियांनी त्यांनाच केली की काय असा प्रश्न निर्माण होतो. कारण चंद्रहार पाटील हे ठाकरे गटाचे उमेदवार आहेत आणि ठाकरे गटाकडून घटक पक्षांना विचारात न घेता थेट उमेदवारी घोषित करण्यात आली. अर्थातच त्यामुळे काँग्रेसमध्ये नाराजी व्यक्त झाली आणि मग सांगलीकरांनी विशाल पाटील यांच्या लिफाफ्यात मतं टाकली की काय असा प्रश्न येतोय, ते त्या ठिकाणी आघाडीवर आहेत. धुळ्यात काँग्रेसच्या शोभा बच्छाव हेही डॉक्टर आणि त्यांच्या विरोधातले सुभाष भामरे भाजपचे हेही डॉक्टर, त्यामुळं आता या दोघांमध्ये जी लढत होती ती फार महत्वपूर्ण होती, पण शोभा बच्छाव आता 18,859 मतांनी आघाडीवर आहेत. याचाच अर्थ काँग्रेस आणि भाजप ह्या ज्या लढती झालेल्या आहेत, जवळपास 15 लढती, त्या 15 लढतींपैकी जास्तीत जास्त लढती काँग्रेस जिंकते की काय असंच यापुढे कदाचित उत्तर मिळू शकतं. आता आपण जर या धुळ्याचा सगळा विचार केला तर सुभाष भामरे मुळातच ऑलरेडी एक टर्म खासदार होते आणि त्यांना पिछाडीवर टाकण्यात आता शोभा बच्चाव यांनी आघाडी घेतलेली आहे. 18,859 मतांनी त्या त्या आघाडीवर आहेत. मुरलीधर मोहोळ आणि रवींद्र धंगेकर ही तर पुण्यातली अत्यंत महत्वाची लढत. या लढतीमध्ये मुरलीधर मोहोळ आघाडीवर आहेत. ज्या कसब्यात रवींद्र धंगेकर स्वतः आमदार आहेत त्याच कसब्यात मुरलीधर मोहोळांना लीड मिळालेला आहे. म्हणजे भाजपनं यावेळी लोकसभेला तिथल्या मतदारांनी भाजपला साथ दिलेली आहे, पण पोटनिवडणुकीत तिथल्या मतदारांनी काँग्रेसला साथ दिली होती. कोल्हापुरात शाहू महाराजांचं लीड आहे 83,000, म्हणजे एवढ्या मताधिक्याने ते आता पुढे आघाडीवर आहेत. याचाच अर्थ स्पष्ट आहे की या ठिकाणी कोल्हापुरातून शाहू महाराज जिंकून येण्याची शक्यता आहे. भारताचा विचार केला तर आता एनडीए 287 आणि इंडिया 239 जागांवर आघाडीवर आहे. कोल्हापुरातली ही जी शाहू महाराजांची 63,000 मतांची आघाडी आहे, निश्चितच त्यांना विजयाच्या समीप नेते की काय एवढंच फक्त आता उत्तर मिळणं बाकी आहे. पंजाबमध्ये एकेकाळी भाजप जास्तीत जास्त जागा मिळवेल की काय म्हणून 13च्या 13 जागा लढवल्या, पण काँग्रेसनं 7 जागांवर त्या ठिकाणी आघाडी घेतलेली आहे. उत्तर प्रदेशच्या कलांनी आतापर्यंत सर्व अंदाज चुकवलेले आहेत. उत्तर प्रदेशात इंडिया आघाडी 9 जागांनी पुढे आहे. गुजरातमध्ये मात्र भाजपनं आपला हा जो गड आहे तो राखलेला आहे, 25 जागा जिंकलेल्या आहेत. मागच्या वेळी क्लीन स्वीप मारलेल्या भाजपला यावेळी एक जागा गमवावी लागलेली आहे, काँग्रेसला एक जागा मिळालेली आहे. उत्तर प्रदेशात अर्थात ती आघाडीवर आहे, निकाल अजून लागायचे आहे. उदयनराजेंना 4,000ची आघाडी मिळालेली आहे. हे ट्विस्ट आहे. आपल्याला जर आठवत असेल तर सकाळपासून शशिकांत शिंदे कुठल्या ना कुठल्या तरी मतदारसंघातल्या एखाद्या फेरीमध्ये आघाडीवर होते, पण आता उदयनराजेंना 4,000ची आघाडी मिळालेली आहे. तिकडे दक्षिण मध्य मुंबईमधून अनिल देसाई 36,000 मतांनी आघाडीवर आहेत. याचाच अर्थ हे स्पष्ट आहे की मुंबईमध्ये ठाकरे गटाची सरशी होण्याची शक्यता आहे. राहुल शेवाळे आणि अनिल देसाई अशी ही लढत आहे. राहुल शेवाळे काही लढतींमध्ये पुढे होते, पण आता त्या ठिकाणी आपण पाहताय की सगळ्यात जास्त लीडनी कदाचित ही सीट मुंबईतून निवडून येण्याची शक्यता आहे. 36,000 मतांनी आघाडीवर अनिल देसाई आहेत. सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे आतापर्यंतच्या जेवढ्या सगळ्या आपण लढती बघतोय त्यात आघाडीवर कोण, पिछाडीवर कोण, कोण पुढे जातंय, कोण मागे जातंय हे जरी खरं असलं तरी मात्र जनतेनं कुणाच्या पारड्यात किती मतं टाकली आहेत याचं उत्तर निकालानंतर स्पष्ट होणार आहे. नवनीत राणा यांच्यासमोर आव्हान उभं होतं, अर्थात ते आव्हान अजूनही आघाडींच्या माध्यमातून चाललेलं आहे, कारण अजूनही ते 3,000 मतांनी आघाडीवर आहेत. पण मागच्या वेळी जर आपण पाहिलं तर नवनीत राणा काही मतांनी पिछाडीवर देखील होत्या. उत्तर पश्चिम मुंबईमधून अमोल कीर्तीकर 4,754 मतांनी आघाडीवर आहेत. या ठिकाणी रवींद्र वायकर त्यांच्या विरोधात, एकेकाळचे दोघेही कट्टर शिवसैनिक, पण आता ते देखील त्यांच्या विरोधात उभे राहिले शिंदे गटाकडून. त्यामुळे आता रवींद्र वायकर किती मतं घेणार आहेत हा प्रश्न देखील सगळ्यांसमोर आहे, पण इथे अमोल कीर्तीकर आघाडीवर आहेत.
4755 मतांनी आघाडीवर आहेत. महाराष्ट्रातलं चित्र असं आहे, महायुती 19 आणि मविआ 28. याचाच अर्थ कुठे ना कुठेतरी मविआ महायुतीला भेद देऊन 30 पर्यंत जाऊ शकते का? कारण की आतापर्यंत संजय राऊत असतील किंवा आणखी <clears throat> मविआचे जे काही घटक पक्ष आहेत त्यांचे नेते मंडळी असतील, त्या सगळ्यांनी आम्ही 30 ते 35 पर्यंत जागा जिंकू शकतो आता अंदाज व्यक्त केला होता. या ठिकाणी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आता वारं फिरलंय. हे वारं फक्त महाराष्ट्रात नाही फिरलंय तर देशात पूर्ण फिरलेलं आहे. कारण की देशामध्ये इंडिया जी 100च्या वर देखील कधी जाऊ शकली नव्हती, पण आता तिनं आघाडी 239 जागांवर घेतलेली आहे. त्यामुळे 282 हा मॅजिक फिगर, ही मॅजिक जादुई आकडा गाठण्याची ताकद आता भाजपमध्ये आहे का? आणि भले बहुमतापर्यंत पोहोचले तरी देखील एवढं मोठं नुकसान जे देशात प्रत्येक राज्यात पाहायला मिळालेलं आहे, त्यामुळे 2029चा प्रवास भाजपचा खडतर असणार हे नक्की. इंडिया आघाडीनं मोठं आव्हान भाजप समोर उभं केलेलं आहे. ईशान्य मुंबई संजय दीना पाटील 22,000 मतांनी आघाडीवर आहेत आणि पंकजा मुंडे यांना परळीतून फक्त 41,000 मतांचं लीड आहे. त्यामुळे आता नेमकं काय होणार आहे, हे लीड तोडता येणार का बजरंग सोनवणेंना, अशी देखील भूमिका आहे. आणि या घडीला बजरंग सोनवणे पंकजा मुंडेंकडून 2100 मतांनी पुढे आहेत. त्यामुळे एक काटेकी टक्कर बीडमध्ये चालू आहे. पंकजा मुंडे वर्सेस बजरंग सोनवणे. कधी बजरंग सोनवणे पुढे तर कधी पंकजा मुंडे मागे, कधी पंकजा मुंडे पुढे तर कधी बजरंग सोनवणे पुढे, ही अशी लढत या ठिकाणी आपल्याला होताना दिसतेय. अर्थात इतर विधानसभा मतदारसंघात मात्र पिछाट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे बजरंग सोनवणे पंकजा मुंडेंकडून 2100 मतांनी आता पुढे आहेत. भाजप 13, शिवसेना 5, राष्ट्रवादी 1. अजित पवार यांच्या गटाला जी रायगडची जी जागा आहे, म्हणजे त्यांच्या विरोधात अनंत गीते ठाकरे गटाचे उमेदवार होते, त्या ठिकाणी सुनील तटकरे आघाडीवर आहेत. त्यामुळे अजित पवार गटाला 4 पैकी 1 जागा मिळण्याची शक्यता आहे. अर्थात बारामती, शिरूर या 2 ठिकाणी आणि धाराशिव ही तिसरी जागा, या ठिकाणी मात्र अजित पवारांचे उमेदवार पिछाडीवर आहेत. त्यामुळं फक्त अवघ्या 4 जागा वाट्याला आलेल्या अजित पवार गटाला एक तरी जागा मिळेल का अशी शंका महाराष्ट्रातली जनता व्यक्त करतेय. आणि सुनील तटकरे कदाचित त्या ठिकाणी आता आघाडीवर आहेत. आता ते निकालात चित्र बदलतंय का याचं उत्तर पाहावं लागेल. उत्तर मुंबईतून पियुष गोयल 1,33,350 मतांनी आघाडीवर आहेत. इथं काँग्रेसने भूषण पाटील नावाचा जो चेहरा दिला होता तो अत्यंत नवका होता, नवीन होता. आणि अशा भूषण पाटलांना पियुष गोयल जे केंद्रीय मंत्री आहेत, अनेकदा त्यांनी विविध मंत्रिपद भूषवलेली आहेत, असा तगडा उमेदवार समोर असताना भूषण पाटील यांना निश्चितपणे त्या ठिकाणी कितीही मोठा प्रचार केला असला तरी जी काही रसद पुरवणं गरजेचं होतं, ठाकरे गटाकडून रसद पुरवणं गरजेचं होतं, राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून रसद पुरवणं गरजेचं होतं, ती कदाचित कुठे कमी पडली की काय असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. आणि निश्चितपणे भाजपच्या आमदारांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. त्यामुळे उत्तर मुंबईतून पियुष गोयल 1,33,350 मतांनी आघाडीवर आहेत. या ठिकाणी जर आता आपण पाहिलं तर शिवसेना ठाकरे गट मात्र फुल फॉर्म मध्ये आहे.
11 ठिकाणी आता आघाडीवर आहे. खरं म्हणजे उद्धव ठाकरेंचा प्रचार, त्यांनी घेतलेल्या सभा, त्यांनी उच्चारलेली वाक्य, त्यांनी भाजपवर केलेले आरोप या सगळ्या गोष्टींना खोडून काढता आलं नाही. त्यामुळे आता या ठिकाणी उद्धव ठाकरेंचा विजय रथ निश्चितपणे जो आता 11वर आहे तो कदाचित 15-16 पर्यंत जाऊ शकतो आणि महाराष्ट्रातला सर्वात मोठा पक्ष बनण्याची शक्यता उद्धव ठाकरेंच्या या गटाला मिळण्याची आता संधी आहे. अर्थात जर बाकीच्या आता आपण लढती पाहिल्या तर त्यामध्ये भाजप आता 13 जागांवर आघाडीवर आहे, पण आघाडीवर असलेले उमेदवार नंतर पुढे पिछाडीवर गेलेले देखील दिसत आहेत. बीडमध्ये पंकजा मुंडे आघाडीवर होत्या, अचानक बजरंग सोनवणे यांनी 2100 मतांची आघाडी घेतलेली आहे. या ठिकाणी नगरमध्ये निलेश लंके आता 9000 मतांनी पुढे आहेत. 8 फेऱ्यांमध्ये विखे पुढे होते, आता नंतर 9967 मतांनी निलेश लंके पुढे आहेत. सकाळपासून लंकेंचा विजय होणार का सुजय विखेंचा हा प्रश्न पडला होता आणि निश्चितपणे या प्रश्नाचं उत्तर निकालांतीच मिळणार असलं तरी देखील 8 फेऱ्या झाल्यानंतर आता कुठे निलेश लंके सुजय विखे यांच्या पुढे गेलेले आहेत. पंकजा मुंडेंना परळीमधून 41,000 मतांचं लीड मिळालेलं आहे. परळी हा त्यांचा बालेकिल्ला, अर्थात या ठिकाणीच त्यांना पराभूत व्हावं लागलं होतं धनंजय मुंडेंकडून, त्यांच्या भावाकडून. पण आता प्रीतम मुंडे यांचा पत्ता कट करून भाजपनं त्यांना उमेदवारी दिली आणि प्रीतम मुंडेंनी ज्यांना हरवलं होतं त्या बजरंग सोनवणेंनाच पंकजा मुंडेंच्या विरोधात शरद पवार साहेबांनी उभं केलं. त्यामुळे आता हे मोठं आव्हान पंकजा मुंडे पेलणार का हे आपल्याला लवकरच कळणार आहे. कल्याणमध्ये ईव्हीएम मतमोजणीच्या मशीनमध्ये थोडासा तांत्रिक बिघाड झालेला आहे. अर्थात त्या थोड्या वेळानंतर तिथली व्हीव्हीपॅट मधील मतपत्रिका देखील मोजली जातील आणि या ठिकाणी कल्याणची जी लढत आहे ती अत्यंत महत्वाची आहे. श्रीकांत शिंदे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र, प्रत्यक्ष मैदानात तिसऱ्यांदा 2014 विजयी, 2019 विजयी आणि आता 2024, आणि त्यांच्या विरोधात वैशाली दरेकर यांना ठाकरे गटानं उतरवलं. मशाल आणि महिला या दोन गोष्टींवर ठाकरे गटाने तिथं प्रचार केला. आता नेमकं काय चित्र होणार आहे? सोलापुरातली प्रणिती शिंदेची जी आता आघाडी आहे ती 23,000हून जास्त मतांची आघाडी आहे, कारण सोलापुरामध्ये राम सातपुते आणि प्रणिती शिंदे या दोन आमदारांमध्ये कोण खासदार होणार, कोण दिल्लीला जाणार असा प्रश्न पडला होता. पण आता या ठिकाणी प्रणिती शिंदे चांगल्या मतांनी आघाडीवर आहेत. अमरावती अत्यंत महत्वाची बातमी. अमरावतीमध्ये नवनीत राणा आता पिछाडीवर आहेत. काँग्रेसचे बळवंत वानखेडे 16,400 मतांनी आघाडीवर गेलेले आहेत. हे असं पारडं इकडे तिकडे खाली पुढे वर खाली घसरत असतं, झुकत असतं. कारण सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे नेते सुरुवातीला आघाडीवर होते तेच नेते आता पिछाडीवर चाललेत आणि जे पिछाडीवर होते ते आघाडीवर चालल्याचं पाहायला मिळतंय. दक्षिण मुंबईतून देखील अरविंद सावंत आघाडीवर आहेत. ईशान्य मुंबईतून संजय दीना पाटील 28,000 मतांनी आघाडीवर आहेत. दक्षिण मध्य मुंबईतून अनिल देसाई 45,000 मतांनी आघाडीवर आहेत.
यामुळं दक्षिण मुंबईतलं जे चित्र आहे, अरविंद सावंत आणि यामिनी जाधव, आमदार वर्सेस खासदार असं चित्र त्या ठिकाणी होतं. यामिनी जाधव या शिंदे गटाच्या आहेत, त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी देण्यात आली, पण अरविंद सावंत यांनी जवळपास 43 ते 44 हजारांचं लीड त्या ठिकाणी घेतलेलं आहे. विदर्भात 10 जागांपैकी काँग्रेस गडचिरोली, रामटेक, अकोला, चंद्रपूर या 4 जागांवर पुढे आहे. गडचिरोलीमध्ये देखील अशोक नेते, रामटेकमध्ये जर आपण पाहिलं श्याम कुमार बर्वे आहेत, अकोल्यामध्ये अभय पाटील आहेत. अशी दिग्गज मंडळी, दिग्गज नेते त्या ठिकाणी उतरवण्यात आले होते. विदर्भामध्ये ठाकरेंची शिवसेना 2 ठिकाणी म्हणजे यवतमाळ, वाशिम मध्ये देखील आघाडीवर आहे आणि त्याच जोडीला वर्ध्यात शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे अमर काळे देखील आता आघाडीवर आहेत. त्या ठिकाणी विद्यमान खासदार रामदास तडस पिछाडीवर गेलेले आहेत, जे सुरुवातीला वर्ध्यातून रामदास तडस आघाडीवर होते. त्यामुळे हे आघाडी पिछाडी आघाडी पिछाडी याच्यात कुणाची बिघाडी होणार याचं उत्तर आपल्याला निकालांतीच कळणार आहे. नांदेडमध्ये देखील अत्यंत महत्वपूर्ण लढत होती. अशोक चव्हाण काँग्रेसचा चेहरा, काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री, त्यांचे वडील माजी मुख्यमंत्री, त्यांनी अचानक भाजपमध्ये प्रवेश केला, राज्यसभा मिळवली आणि त्या ठिकाणी प्रतापराव चिखलीकर यांना जेव्हा भाजपमध्ये तिकीट देण्यात आलं त्यावेळी आता या ठिकाणी अशोक चव्हाण त्यांच्या शेजारी त्यांचाच प्रचार करताना व्यासपीठावर दिसले. आणखी याच अशोक चव्हाणांना प्रतापराव चिखलीकरांनी मागच्या वेळी पराभूत केलं होतं, पण आता प्रतापराव चिखलीकर देखील निश्चितपणे पिछाडीवर गेलेले दिसतात, वसंतराव चव्हाण काँग्रेसचे आघाडीवर दिसतात. याचाच अर्थ अशोक चव्हाणांनी स्वीकारलेला नवा आदर्श आता नांदेडकरांना मान्य नाही, तो अमान्य आहे की काय असं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. NDA 287, India 239 असं देशातलं चित्र आहे. भाजप 13, शिवसेना 5, राष्ट्रवादी 1, काँग्रेस 10, शिवसेना ठाकरे गट 11 आणि शरद पवार गट 7 अशी परिस्थिती आता या ठिकाणी पाहायला मिळते. एकूणच काय तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता महाविकास आघाडीचा बोलबाला होताना दिसतोय. सगळीकडे गुलाल, जल्लोष, फुगड्या खेळल्या जात आहेत. महाविकास आघाडीचे उमेदवार प्रचंड खुश आहेत आणि यामध्ये रायगडमध्ये सुनील तटकरे 45,600 मतांनी आघाडीवर आहेत. रायगड हा सुनील तटकरेंचा बालेकिल्ला, मागच्या वेळी देखील ते खासदार म्हणून निवडून आले होते. त्यांची कन्या देखील त्या रायगड जिल्ह्यामध्ये एका मतदारसंघाच्या आमदार आहेत, त्यामुळे निश्चितच त्याचा फायदा या ठिकाणी सुनील तटकरेंना होताना दिसतोय. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या ठिकाणी अनंत गीते कुठे कमी पडले, अनंत गीतेंचा प्रचार कमी पडला का? अनंत गीते आणि भास्कर जाधव यांच्यातली जी काही थोडीशी दुफळी होती त्याचा काही परिणाम याच्यावर झाला का? त्यामुळे नेमकी काय ही विश्लेषकाच्या भूमिकेतून पाहता येईल नंतर आपल्याला निकाल लागल्यानंतर. पण आता महत्वाचं म्हणजे रायगडमध्ये सुनील तटकरे हे 45,600 मतांनी आघाडीवर आहेत. या सगळ्या लढतींचं चित्र पाहता हेमंत सावरा 1 लाखाचं लीड घेऊन पालघरमधून आघाडीवर आहेत. हेमंत सावरा भाजपचे, ऐनवेळी यांना शेवटची उमेदवारी देण्यात आली. राजेंद्र गावित यांना ज्यावेळी तिकीटच नाकारण्यात आलं, म्हणजे जी जागा शिंदे गटाकडे होती ती जागा भाजपने घेतली आणि भाजपनं राजेंद्र गावित या नावाचा देखील विचार केला नाही, थेट डायरेक्ट हेमंत सावरा, जे विष्णू सावरा यांचे पुत्र आहेत, विष्णू सावरा हे आदिवासी विकास मंत्री म्हणून ज्यांनी महाराष्ट्रात काम केलं होतं, त्यांचे सुपुत्र हेमंत सावरा यांना तिकीट देण्यात आलं. आता ते 1 लाख लीड या ठिकाणी आघाडीवर आहेत. अर्थातच महायुती 19 आणि मविआ 28 असं चित्र आता महाराष्ट्रातलं आहे. गोव्यामध्ये देखील 2 जागा, त्यामध्ये भाजप एक जागेवर आघाडीवर, काँग्रेस एक जागेवर आघाडीवर, असं चित्र त्या ठिकाणी पाहायला मिळतंय. यामध्ये आता शिंदे विरुद्ध ठाकरे अशा ज्या लढती आहेत, 13 जागांवर मुकाबला, त्या की 11 जागांवर ठाकरेंचे उमेदवार पुढे आहेत. तब्बल 11 जागा, याचाच अर्थ 13 पैकी 11 जागांवर ठाकरेंच्याच शिवसैनिकांची या ठिकाणी कदाचित सरशी होण्याची शक्यता आहे. आणि या 13 लढती अत्यंत हाय व्होल्टेज लढती होत्या, त्यामध्ये शिंदे गटाला पिछाडीवर टाकण्यात ठाकरे गटाच्या उमेदवारांना या ठिकाणी संधी मिळालेली होती आणि ती संधी कदाचित संधीचं सोनं करण्याची शक्यता त्यांच्या हातात आहे. शिंदे वर्सेस ठाकरे मधल्या 13 जागांपैकी 11 ठिकाणी आता ठाकरे गटाचे उमेदवार आघाडीवर आहेत. ही सर्वात मोठी बातमी. सिंधुदुर्गमध्ये नारायण राणे 27,000 मतांनी पुढे आहेत. समर्थकांचा जल्लोष सुरू झालेला आहे. नारायण राणे म्हणजे विनायक राऊत, जी जागा आता सगळ्यात महत्वाची आहे, म्हणजे ठाकरे वर्सेस भाजप अशी जी लढत झाली त्यातली महत्वाची लढत होती, पण या ठिकाणी मात्र विनायक राऊत पिछाडीवर आहेत, जे 2 टर्म खासदार राहिले होते. विनायक राऊत हे पिछाडीवर का पडले असावेत? नारायण राणे हे पहिल्यांदाच खासदारकीला उभे राहिले तरी देखील त्यांना 27,000चं लीड आता या ठिकाणी मिळालेलं आहे आणि त्या ठिकाणी सगळे आता कार्यकर्ते, समर्थक, राणेंचे समर्थक त्या ठिकाणी जल्लोष करताना आपल्याला दिसत आहेत. मुळातच सगळ्यात महत्वाचं म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग हा मूळपैकी जर आपण पाहिला तर तो शिवसेनेचा बालेकिल्ला. या ठिकाणी नारायण राणे देखील ऑलरेडी शिवसैनिक होते, विनायक राऊत शिवसैनिक जे फुटले नाहीत, शिंदे गटासोबत गेले नाहीत, जे एकनिष्ठ उद्धव ठाकरेंसोबत राहिले, तरी देखील त्यांना त्या ठिकाणी पिछेहाट का सहन करावी लागली? अर्थात विश्लेषणाचा भाग आहे, तो निकालानंतर बोलता येईलच. संभाजीनगर, ठाणे, कल्याण, बुलढाणा इथं शिंदे गटाचे उमेदवार आघाडीवर आहेत. संभाजीनगर, ठाणे, कल्याण आणि बुलढाणा. अर्थात आता 13 जागांवरचा मुकाबला, त्यापैकी 9 जागांवर जर आपण पाहिलं तर या ठिकाणी संभाजीनगर, ठाणे, कल्याण, बुलढाणा इथं शिंदे गट आघाडीवर आहे आणि या घडीपर्यंत शिंदे विरुद्ध ठाकरे सामन्यात उद्धव ठाकरेच अव्वल ठरतायत. बीडमध्ये भाजपच्या पंकजा मुंडे 12व्या फेरी अखेर पिछाडीवर गेलेले आहेत. हे आघाडी पिछाडीचं नाट्य बीडमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. बीडमध्ये मराठा ओबीसी असा देखील एक संघर्ष पाहायला मिळाला. एक तणावपूर्ण वातावरणात त्या ठिकाणची निवडणूक झाली. अर्थात निकालानंतर देखील आरोप प्रत्यारोप झाले आणि आता बीडमध्ये भाजपच्या पंकजा मुंडे 12व्या फेरी अखेर पिछाडीवर पडलेले आहेत. 1644 मतांनी बजरंग सोनवणे आघाडीवर आहेत. त्यामुळे आता हे आघाडी पिछाडीचं नाट्य त्या ठिकाणी आपल्याला बीडमध्ये पाहायला मिळतंय. एनडीए देशात 287 तर इंडिया 239 असं बलाबल सध्या तरी आघाडीच्या असलेल्या उमेदवारांतून पाहायला मिळतंय. बिहारमध्ये देखील भाजपच्या जागा घटलेल्या आहेत, 13 जागा भाजपच्या पारड्यात येण्याची शक्यता, अर्थात ते आघाडीवरचे उमेदवार आहेत. कर्नाटकात देखील भाजप 16 जागांवर आघाडीवर आहे.
आणि तेलंगणामध्ये भाजप 8 जागांवर आघाडीवर आहे. बीआरएस तर तिथे अजूनही एकही जागा बीआरएस आघाडीवर गेलेली नाही. बीआरएसचा तेलंगणामध्ये फार वाईट परफॉर्मन्स आता पाहायला मिळतोय. तिथला गुलाबी रंग कुठेतरी बीआरएसचा फिका पडलाय की काय. एकेकाळचे मुख्यमंत्री राहिलेले, त्या ठिकाणी सत्ता काबीज केलेले तेलंगणाचे के चंद्रशेखर राव, अर्थातच त्या ठिकाणी भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली देखील त्यांच्यावर बरेच झाले, अँटी इन्कम्बन्सी देखील होती, त्याचा फटका कदाचित त्यांना बसला असावा. आणखी एक महत्वाचा मुद्दा म्हणजे महायुती 19 आणि मविआ 28 असं चित्र सध्या आपल्याला पाहायला मिळतंय. रायगडमध्ये सुनील तटकरे 45,000 मतांनी आघाडीवर आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये नारायण राणे 27,000 मतांनी आघाडीवर आहेत आणि बजरंग सोनवणे 1,644 मतांनी 12व्या फेरी अखेर पंकजा मुंडेंवर आघाडीवर आहेत. त्यामुळे एकंदरीत महाराष्ट्रातलं जर चित्र पाहिलं आपण तर आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे भाजपचे दिग्गज खासदार जे 1-2 टर्म खासदार राहिलेले आहेत ते उमेदवार म्हणून पुन्हा एकदा निवडणूक रिंगणात उतरले, पण आता ते देखील विद्यमान खासदार आघाडीवर राहण्याची शक्यता आता जास्त वर्तवण्यात येते. एकूण 33 जणांना या ठिकाणी निवडणूक रिंगणात उतरवण्यात आलं होतं आणि या 33 जणांपैकी जर आपण चित्र पाहिलं तर यामध्ये जास्तीत जास्त खासदारांना तिकीट दिलं गेलं. 3 केंद्रीय मंत्री, 3 केंद्रीय राज्यमंत्री यांना देखील या ठिकाणी निवडणूक रिंगणात उभं करण्यात आलं. पण यामध्ये सर्वात जास्त जर आता आपण पाहिलं, जर ते विद्यमान खासदार आहेत तेच कदाचित या ठिकाणी आता पिछाडीवर पडल्याचं दिसतंय. जर आपण भाजपचं चित्र पाहिलं तर भाजपनं जवळपास 15 खासदारांना पुन्हा एकदा तिकीट दिलं होतं. त्या 15 खासदारांपैकी सुनील मेंढे जे आहेत, रामदास तडस आहेत, प्रतापराव पाटील चिखलीकर आहेत, सुधाकर शृंगारे या ठिकाणी, संजय काका पाटील आहेत, हिना गावित आहेत, नंतर सुजय विखे आहेत, भारती पवार आहेत, कपिल पाटील आहेत. जवळपास सर्वच्या सर्वच खासदार पिछाडीवर गेल्याची शक्यता या ठिकाणी दिसून येते. साताऱ्यातून उदयनराजे आघाडीवर 9,736 मतांनी ते आता आघाडीवर आहेत. धुळ्यातून काँग्रेसच्या शोभा बच्चाव यांचा लीड घटलेला आहे. आता शोभा बच्चाव यांचं लीड 13,000हून 7,000वर आलेला आहे. याचाच अर्थ सुभाष भामरेंनी कुठे ना कुठेतरी आघाडी घेतलेली दिसते. सातारामध्ये उदयनराजे आता आघाडीवर आहेत, बीडमध्ये बजरंग सोनावणे आघाडीवर आहेत. त्यामुळे एकंदरीतच आता आपण पाहिलं तर महाराष्ट्रातलं चित्र असं आहे की या ठिकाणी जितके खासदार विद्यमान म्हणून रणांगणात उतरवण्यात आले त्या विद्यमान खासदारांना आता पिछाडीवर जावं लागतंय. याचा अर्थ भाजपनं पुन्हा तेच तेच चेहरे दिल्यानं कदाचित अँटी इन्कम्बन्सी निर्माण झाली का, किंवा भाजपबद्दलचा रोष जनतेने व्यक्त केला का, किंवा भाजपनं जे पक्ष फोडाफोडीचं राजकारण केलं त्याचा फटका भाजपला बसला का, याचं उत्तर निश्चितच निकालांती कळेल. पण नारायण राणेंचं मात्र कोकणातलं लीड आता वाढतच चाललेलं आहे. 34,000, 27,000 34,000 पर्यंत पोहोचलेलं आहे. ईशान मुंबईतून संजय दीना पाटील 23,668 मतांनी आता आघाडीवर आहेत.
मिहीर कोटेचा त्या ठिकाणी पिछाडीवर पडलेले दिसत आहेत. आणि या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याला माहित असेल की महाराष्ट्रामध्ये आता जर पाहिलं तर शिवसेना ठाकरे गटाला 10 जागांवर आघाडी मिळालेली आहे आणि भाजपला 12 जागांवर. भाजप आणि शिवसेना वेगळे लढल्यानंतरचं चित्र जर पाहिलं तर ठाकरे गट भाजपवर देखील सरशी होणार का असा प्रश्न आता उपस्थित होऊ लागलेला आहे. भाजपकडून हालचाली सुरू झालेल्या आहेत. मोदींची चंद्राबाबू नायडूंसोबत चर्चा सुरू आहे असं कळतंय. टीडीपी हा जो पक्ष, तेलुगू देसम पार्टी, आंध्र प्रदेशमध्ये भाजप आणि तेलुगू देसम पार्टी हे एकत्र निवडणूक आता लढलेले आहेत. मागच्या वेळी ते वेगवेगळे लढले होते. आता त्याचा फायदा कदाचित भाजपला निश्चितपणे या ठिकाणी दिसून आला, पण आंध्र प्रदेशमध्ये जरी फायदा झाला असला तरी महत्वाचा मुद्दा हा आहे की चंद्राबाबू नायडूंचे जर जास्त खासदार निवडून आले तर ते भाजप सोबत राहणार का, हा प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थित होऊ शकतो. त्यामुळे आता या महाराष्ट्रातल्या निकालानच नव्हे तर देशातल्या प्रत्येक निकालामुळे राजकारण देश पातळीवरच बदलतंय की काय अशी शंका या ठिकाणी उपस्थित होतीये. बीडमधून शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे 6000 मतांनी पुढे गेलेले आहेत. पंकजा मुंडे 6000 मतांनी पिछाडीवर आहेत. एकंदरीतच हे जर आता सगळं चित्र पाहिलं तर भाजपकडून हालचाली सुरू आहेत. इकडे बावनकुळे देखील फडणवीसांना भेटायला गेलेले आहेत. नितीश कुमारांनी भूमिका घेतलेली आहे, आम्ही भाजप सोबतच राहणार म्हणून. याचाच अर्थ आपल्याला आठवत असेल, नितीश कुमार कधी भाजप सोबत तर कधी स्थानिक पक्षांसोबत, कधी काँग्रेस सोबत अशी परिस्थिती निर्माण होते. काही दिवसांपूर्वीच नितीश कुमार हे काँग्रेसची साथ सोडून, तिथल्या आरजेडीची साथ सोडून भाजप सोबत गेले आणि पुन्हा एकदा मुख्यमंत्री बनले. त्यामुळे आता जर निकाल भाजपच्या विरोधात गेला तर नितीश कुमार पुन्हा उडी मारणार का? एकतर त्यांना पलटूराम हे नाव देखील आता पडलेलं आहे, कारण की बऱ्याच वेळा त्यांनी पलट्या खाल्लेल्या आहेत. पण आता मात्र त्यांनी स्वतःहून भूमिका मांडलेली आहे की आम्ही भाजप सोबतच राहणार. त्यामुळे आता उत्तर प्रदेशचं जर चित्र पाहिलं तर त्या ठिकाणी देखील सपाची सायकल जोरात चाललेली आहे. काँग्रेसने देखील चांगल्या ठिकाणी आघाडी घेतलेली आहे आणि भाजप एकेकाळी 71, 62 एवढा आकडा गाठणारा उत्तर प्रदेश आता अत्यंत कमी म्हणजे 30-35 या जागांवर पर्यंतच येऊन ठेपलेला आहे. त्यामुळे नेमकं काय चित्र असेल, देशात भाजप नेमकं काय होणार आहे, महायुतीची वाताहत होणार का महाराष्ट्रात, या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं निकालांतीच कळणार आहेत. पण आता मात्र हे निश्चित आहे की थोड्याच वेळामध्ये आपल्याला जेव्हा निकाल यायला सुरू होतील तेव्हा कळेल की कुणाच्या पारड्यात जनतेनं मतदान केलेलं आहे. हे निश्चित महाविकास आघाडीच्या उमेदवारांना आघाडीवर ठेवण्यात तरी आता जनतेनं त्यांचा कौल इथपर्यंत दाखवलेला आहे. ब्रेक नंतर मी तुमच्यापर्यंत येणार आहे आणि सांगणार आहे की नेमके कोण आघाडीवर आहेत, कोण जिंकण्याच्या वाटेवर आहेत, कोण पिछाडीवर आणि कोण पराभवाच्या छायेत आहेत. पाहत रहा वेगवान बातमी, अचूक निकाल, Sarkarnama पाहतच राहाल.